शिंदखेडा तालुक्यातील निशाणे गावामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास वाळू माफियांवर कुत्रा भुंकल्याच्या कारणावरून एका पत्रकाराला टोळक्यानं जबर मारहाण करत जखमी केल्याची घटना घडली आहे. या मारहाणीमध्ये पत्रकार जतन नगराळे यांच्या डोक्याला मार लागल्यानं त्यांच्यावर भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर मोहिते यांनी जखमी पत्रकाराची भेट घेत हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली.
कुत्रे भुकल्याने ते बडाव म्हणे, त्याला म्हणे, या कुत्रे कुठून आणले रे म्हणे,
हा.
असं कारणाने मला मारलं त्याने खूप. मारूनच टाकणार होते सर. नऊ जण होते ते, अकरा जण.
ओळखीचे आहेत का सगळे?
ओळखीचे आहे ना सर सर्व.
मी तक्रार दिली?
तक्रार कोणी घेत नाही सर शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये. थोरात पी आय म्हणून आहे
जोरात.
सर. सकाळपासून तर तिथं माझा परिवार बसला होता. त्याला त्याला जयकुमार राऊतचा काय दा दबाव आहे.
तरी पण घेतले नाही का?
मंत्री.
हा, मंत्री आहे तो, रजपूतच येतो पण त्यासाठी तो बडवा टाळाटाळ करतोय.
हा.
मी गावाला गेलोय म्हणे असं सांगतोय सर.
बाकी तिथं तक्रार पण द्याय ना.
हो, तक्रारच घेतली नाही सर.
रात्री साडेबारा वाजेपर्यंत तक्रार करेल.
सकाळपासून पासून बसून.
हो सर.
ठीक आहे. डीवायएसपी कोण आहे तिथं?
डीवायएस पी कोण आहे साहेब?
हा, बोलतो ना मी डिवाइस.
ये दादा करतील सर, काहीतरी करा सर.
मी येतो तिकडं, काळजी करू नका. हा.
हो सर, हो. माझे नाव जतन भीमराव नगराडे. मी छोटा मोठा पत्रकारचा व्यवसाय करतो सर. ते आमच्या गावात राजपूत समाजाचे जे गाव गुंडे आहेत, रेती माफिया, निशाणा गाव आहे आमचं सर.
गावाचे नाव?
ते रात्री बारा वाजायला मी माझे कुत्रे पाडलेले आहेत दोन तीन, ते भुकत होते. तिथे ट्रॅक्टर उभं करून ते ते डायरेक्ट उभे करून सांगायला का रे माट्या भाडवा म्हणे, मादरचोद म्हणे, कुत्रे पाडतो भाडव्या म्हणे, तुला लाज वाटतं का म्हणे, कुत्र्या पाडायची अवकाश आहे का तुमच्या माट्याची म्हणे, असं सांगितलं सर. मी त्याला हे करायला लागलो का, आता अकरा लोक येऊन डायरेक्ट मला तोडफोड करायला लागले डायरेक्ट. माझी बायको, माझ्या मुलांना सर्वांना मारलं. माझं एकटं घर आहे दलिताचं निशाणे गावामध्ये. हे वारंवार मला असंच त्रास करतात सर. आणि हा पोरगा एक नंबर चोर आहे साला, गुंडा, गुंड वृत्तीचा आहे हा, कायम चोऱ्याच करत राहतो.
नावं काय काय त्यांची?
नाव त्याचं एक गोलू पाटील आहे, एक अं, राजपाल सिकंदर राजपूत, एक अं, असं ना, त्याचं नाव टोपण नाव आहे माझ्याकडं.
हा, जे नाव माहिती असेल.
न त्याच्या बापाचं नाव नथे सिंग राजपूत आणि त्याचं नाव दादू म्हणतात त्याला. हे दादू हे असे पाच लोक ओळखीचे होते आणि त्याच्यातला एक जो गुंडा आहे धरण्याचा, तो भडव्या पाच लोक दुसरे आणले होते. त्याचं नाव राज राजपूत आहे. तोच हे गेम करतो आमच्या गावामध्ये, रेती माफिया आहे तो.
आणि वि- म्हणजे विना परवानगी रेती वाहतूक का?
विना परवानगी सर, दादागिरीमध्ये तलवार ठेवतात ट्रॅक्टरमध्ये ते बडवे.
तुम्हाला कशा कशाने मारलंय?
मला लोखंडाच्या रानने मारलं, कुरा कुऱ्हाडाने मारलेलं आहे आणि त्या फॅटा मारलेल्या आहेत.
अजून? हा, डोक्यात काय मारलंय?
ते डोक्यात पण मारलंय सर, लोखंड लोखंडाचे राळ मारलेले, पूर्ण खोपडी फोडून टाकली त्यांनी.
हं. हा का?
आणि ते सांगतात तुमच्याकडनं काही होणार नाही माट्यांकडनं, असं ते धमकी देतात माझ्याकडं.
हम्म. हम्म, हम्म.
गावनं पूर्ण नाव सांग, तालुका सहित.
सांगितलं.
गावचं नाव काय तुम?
माझं गाव निशाणा, पोस्ट चिमठाणा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
हम्म.
वाळू माफियांच्या या कारनाम्यामुळे वाळू माफियांना कायद्याचा धाक आहे की नाही, या वाळू माफियांवर नेमकं कुणाचा आशीर्वाद आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. तर हल्लेखोरांवर कारवाई न झाल्यास ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. Bureau report, Maza Maharashtra news, Shindkheda.